नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी Sandeep Ashok Kale, <clears throat> Aarya Jyotishalay and healing सेंटरमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आपण सर्वजण एका विशिष्ट तारखेवर जन्माला आलेलो असतो. <clears throat> आपल्या अंकशास्त्र तक्त्यामध्ये एक ते नऊ अंकांची उपस्थिती असणं गरजेचं असतं. त्या एक ते नऊ अंकांमध्ये नऊ ग्रह सामावलेले असतात आणि त्या प्रत्येक ग्रहाची एक ऊर्जा असते. ती ऊर्जा आपल्या सर्वांगीण विकासासाठी गरजेची असते. तर काहींच्यामध्ये पाच अंक कमी असतात, काहींच्या तक्त्यामध्ये चार अंक कमी असतात, काहींच्या सात असतात. तर काय अंक कमी असल्याने आपल्याला कुठले त्रास संभवतात, आपलं घर केव्हा होईल, आपली विदेश यात्रा केव्हा होईल, धनाचे योग कसे असतात, संतानप्राप्ती योग कसे असतात, या सर्व गोष्टी जाणून घ्यायला <clears throat> आपण अंकशास्त्र तक्ता हा आपल्याकडे निरीक्षणाला देऊ शकता. त्यासाठी संपर्क करा Aarya Jyotishalay and healing centre, Nashik. धन्यवाद. नमो आदेश.